खुणा पंजा, एक रहस्यमय कथा. खुणा पंजाचा पुढील भाग. नीता शहरात परत आली खरी, पण तिचं वागणं पूर्णपणे बदललं होतं. शांत, गप्प राहणारी नीता आता सतत काहीतरी कुजबूज करत असे. तिच्या सहकाऱ्यांनी तिच्यावर लक्ष ठेवायला सुरुवात केली. एका रात्री नीता पुन्हा बेहोश अवस्थेत सापडली, पण यावेळी तिच्या हातावर पंजा होता. अगदी वाड्यातल्या भिंतीवर दिसणाऱ्या पंजासारखाच, रक्ताने उमटलेला. डॉक्टर काहीच कारण सांगू शकले नाहीत. ती कोणालाही वाड्याविषयी बोलू देत नव्हती. पण तिच्या डायरीत एक वाक्य सापडलं, खून झालेला नाही, खून अजून होत आहे. तो वाडा जागा आहे. हेरंब नावाचा एक अनुभवी माजी पोलीस अधिकारी तिच्या प्रकरणात रस घेऊ लागला. त्याने सावंतवाडा, नीता आणि त्या पंजाच्या मागचं रहस्य शोधायचं ठरवलं. हेरंबने जुन्या फाईल्स काढून पाहिलं. हेरंबने जुन्या फाईल्स काढून पाहिल्या. एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये वाड्यात एका नोकराचा खून झाला होता. प्रकरण झाकलं गेलं होतं. पण एक गोष्ट खटकली. त्या माणसाचं नाव होतं रामभाऊ सावंत आणि नीता, तिचं पूर्ण नाव होतं नीता रामभाऊ सावंत. नीता त्या माणसाची मुलगी होती. आता सगळं स्पष्ट होऊ लागलं. ती फक्त पत्रकारिता नव्हती, ती होती एक सुडाची कहाणी. पण प्रश्न उरतो, तो पंजा कोणाचा होता आणि नीता त्याच्या अधीन कशी आली? खुणा पंजाच्या भाग तीन मध्ये कळेल. शापित सावली. आवडलं तर लाईक, शेअर आणि कमेंट करून कळवा.